आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे काल सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास येथील खंडेराव डोंगर परिसरात विठ्ठल भिवा पोतदार या 16 वर्षीय मुलावर बिबट्यानं अचानक हल्ला करून ठार केलं. या घटनेनं परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून याबाबत वन विभागानं पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान शोकाकुल वातावरणात त्या तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथील 16 वर्षीय तरुण विठ्ठल पोतदार हा खंडेराव डोंगर परिसरात गेला असता तिथे त्याच्यावर बिबट्यानं अचानक हल्ला केला. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून परिसरातील नागरिकांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्यानं जंगलाकडे धूम ठोकली. पण या बिबट्याच्या हल्ल्यात तो तरुण चांगलाच जखमी झाला होता. तेथील नागरिकांनी त्याला दिंडोरी येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण तेथील डॉक्टरांनी विठ्ठलला तपासून मृत घोषित केलं. घटनेनंतर सरपंच दत्तू भेरे यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी व दिंडोरी पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांनी हळहळ व संताप व्यक्त करून या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. दरम्यान शोकाकुल वातावरणात विठ्ठल पोतदार या तरुणावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.